Kolhapur महानगरपालिकेचा अंबाई जलतरण तलाव गेली अडीच वर्ष बंद आहे. त्यामुळं ऐन उन्हाळ्यात जलतरणासाठी येणाऱ्यांची गैरसोय होतीये. सध्या या टँकमधील सर्व फरशा उखडल्या असून पाणी साठवून ठेवण्याची क्षमता कमी झाली आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं त्याकडे दुर्लक्ष झाल्यानं या जलतरण तलावापासून मिळणाऱ्या मोठ्या उत्पन्नावर महापालिकेला पाणी सोडावं लागते. लोकप्रतिनिधींनी या तलावाला भेट देऊन निधी देण्याचं आश्वासन दिले, पण दुरुस्ती करून तलाव सुरू होण्यास किमान चार सहा महिन्यांचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे हा जलतरण तलाव पावसाळ्यात सुरू करणार काय, असा सवाल नागरिक विचारतायत.
Kolhapur शहरातील नागरिकांची जलतरणाची सोय व्हावी म्हणून महानगरपालिकेच्या वतीनं शहरात तीन जलतरण तलाव सुरू केलेत. त्यामध्ये रमणमळा, अंबाई टँक आणि टाकाळा इथल्या शाहू जलतरण तलावाचा समावेश आहे. टाकाळा इथला शाहू जलतरण तलाव आंतरराष्ट्रीय दर्जाचा बांधण्यात आलाय, पण या तलावाच्या गळतीमुळे तो गेली तीन वर्ष बंद आहे. तर पहिल्या लॉकडाऊनपासून रंकाळा तलावाशेजारील अंबाई जलतरण तलाव बंद करण्यात आलाय. दरम्यानच्या कालावधीत महापालिकेनं या तलावाच्या देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष केल्यानं तलावातील फरशा उखडल्या असून पाणी साठवण क्षमतेवर परिणाम झालाय. या तलावाच्या माध्यमातून महिन्याला तीन ते चार लाख रुपयांचं उत्पन्न मिळत होतं. दिवाळी सुट्टी तसंच एप्रिल, मे आणि जून या तीन महिन्यात तलावाचं उत्पन्न महिन्याला सहा ते सात लाख रुपये इतकं मिळत होतं. सध्या या तलावाच्या देखरेखीसाठी दोन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या पगाराचा भुर्दंड महापालिकेवर पडतोय. शिवाय गेली अडीच वर्ष तलाव पूर्णपणे बंद असल्यामुळं महापालिकेचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. सध्या उन्हाळी सुट्टीचे दिवस असल्यानं जलतरणासाठी येणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, पण तलाव बंद असल्यामुळं त्यांना मोहिते खण किंवा अन्य जलतरण तलावांचा आधार घ्यावा लागतोय. आमदार ऋतुराज पाटील यांनी सोमवारी या तलावाला भेट देऊन निधी देण्याचं आश्वासन दिलंय, पण शासनाकडून निधी उपलब्ध होऊन तलावाची दुरुस्ती होण्यासाठी किमान चार सहा महिन्यांचा कालावधी लागणार आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी वेळीच लक्ष देऊन देखभाल दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध केला असता आणि वेळच्या वेळी कामं केली असती तर ही परिस्थिती उद्भवली नसती. निदान आता तरी लवकरात लवकर काम पूर्ण करून तलाव सुरू करावा अशी मागणी नागरिकांमधून होतीये.